बघा, वर्तुळाचा परीघ व व्यास यांच्यातील फरक 30 सेंटीमीटर एवढा आहे, तर पाव वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा? वर्तुळाचा परीघ व व्यास, लेकरांनो, परीघ व व्यास यांच्यातील फरक 30 सेंटीमीटर. फरक म्हणजे काय तर वजाबाकी. वर्तुळाचा परीघ आणि व्यास यांच्यातील फरक, फरक म्हणजे वजाबाकी. आता याची मांडणी आम्ही पाय डी वजा डी अशी केली तर चालेल का? अशी मांडणी का करायची सर, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये. लेकरांनो, वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र आहे दोन पाय आर. आता पहिली गोष्ट, ही जी वाघसरनं मांडणी केली याच्यातलं डी म्हणजे काय? डायमीटर अर्थात व्यास. लक्षात घ्या, इथं पाय आणि मी जे डी मांडला, डी म्हणजे डायमीटर म्हणजे व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. इथं या सूत्रामध्ये ही त्रिज्या दुप्पट दर्शवली आणि व्यास म्हणजे डायमीटर. डायमीटरसाठी चलपद डी घेतलं वाघसरने आणि व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणजे हे सूत्र इथं आलं, पाय आला आणि त्रिज्या दुप्पट आली. त्रिज्या दुप्पट, त्रिज्या दुप्पट म्हणजे व्यास बनते आणि व्याससाठी डायमीटर हा इंग्रजीमध्ये शब्द प्रचलित आहे. डायमीटर मधलं चलपद डी इथं घेतलं. वर्तुळाचा परीघ, त्यासाठी पाय डी आणि व्यास लक्षात आलं याच्यातच तुम्हाला. व्यास म्हणजे त्रिज्येची दुप्पट. व्यास म्हणजे याला इंग्रजीमध्ये डायमीटर म्हणतात. इथं डायमीटरसाठी डी हे चलपद. म्हणजे अशा पद्धतीची मांडणी करून आम्ही उत्तराप्रत पावलं टाकू शकतो. वर्तुळाचा परीघ लक्षात घ्या, वर्तुळाचा परीघ आणि व्यास यांच्यातील फरक म्हणजे ही वजाबाकी, यांच्यातील फरक आहे 30 सेंटीमीटर असं गणित म्हणते. आता सरळ सरळ पाय डी वजा डी बराबर 30 सेंटीमीटर. याच्यामधून लेकरांनो डी कॉमन घ्या, कंसामध्ये पाय वजा एक, अर्थ तोच आहे. डी गुणीला हे डी कंसातील पदाला गुणीला आहे म्हणून डी गुणीला पाय, पाय डी वजा चिन्ह सर डी गुणीला एक म्हणजे एक डी, हे एकच डी आहे. ओके, समोर 30 सेंटीमीटर. लेकरांनो लक्ष द्या. आता काय करायचं सर? आता या डी ला एकटं करायचं. या 30 सेंटीमीटरकडे जाताना हे पद भागीला स्वरूपात का मांडायचं सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते सर. आता डी बराबर अंशामध्ये 30 सेंटीमीटर, छेदामध्ये या पायची किंमत, ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. पाय म्हणजे याचं व्हॅल्यू असते 3.14. मग छेदस्थानी ते मांडत असताना पायच्या ठिकाणी 3.14 वजा 1 कंस बंद. आता डी बराबर 30 सेंटीमीटर अंशामध्ये ही वजाबाकी 2.14 आणि हा भाग लेकरांनो जातो किती न हो 14 न. हा फरक आहे सेंटीमीटरमध्ये म्हणून हे उत्तर सेंटीमीटर. याचा अर्थ त्या वर्तुळाचा डी म्हणजे डायमीटर अर्थात व्यास 14 सेंटीमीटर. त्रिज्या किती हा प्रश्न मनाशी विचारत असताना त्रिज्या ही त्या व्यासाच्या निमपट असते, म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो की 14 भागीला 2 अर्थात 7 सेंटीमीटर त्या वर्तुळाची त्रिज्या आम्हाला मिळाली. आता त्या संपूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ प्रथमतः काढा, नंतर विचारल्या प्रश्नाचं उत्तर द्या. संपूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ, संपूर्ण वर्तुळाचं काय तर क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, पाय आर वर्ग. पायची किंमत असते सर 22 सप्तमांश गुणिला आर वर्ग म्हणजे ही जी प्राप्त झालेली त्रिज्या गुणिला स्वरूपात मांडा दोनदा, 7 गुणिला 7. आता हा भाग म्हणजे हे दोन पद कटले, 7ला 7 कटले, मग उरलं काय तर 22 गुणिला 7. हा गुणाकार 7 दोन्ही 14 4 चाला 1 7 दोन्ही 14 आणि 15, 154 सेमी स्क्वेअर म्हणजे 4 सेमी. ओके, हे झालं संपूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ. प्रश्न विचारला पाव वर्तुळाचं क्षेत्रफळ किती. आता दुसरी एक गोष्ट पाव म्हणजे 1/4. ओके, आता 154 इथं मांडा, वाटल्यास एक शब्द इथं लिहा सर, पाव वर्तुळाचं क्षेत्रफळ. पाव वर्तुळाचं क्षेत्रफळ किती हा जो प्रश्न विचारला, एकूण क्षेत्रफळ इथं मांडणे, याला गुणीला 1/4 का करायचे तर पाव वर्तुळाचं क्षेत्रफळ विचारलं म्हणून. आता हा भाग द्यायचा, 154 ला 4 न भागायचं सर, 154 आणि भागीला 4, 4 3 12 सर, उरले 3 झाले 34, 4 8 32 सर, उरले 2 सर. इथं दशांश चिन्ह द्या, इथं शून्य घ्या, 4 5 20 सर, भाग निश्चित जातो 38.5 ने, म्हणजे हा भाग जातो 38.5 न. प्रश्नाचं उत्तर मिळालं 38.5 चौ सेमी. ओके, याला सेमी स्क्वेअर असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. प्रश्नामध्ये तर पाव वर्तुळाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न, 38.5 चौ सेमी हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.